नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, मागचे दोन तीन दिवस मी फिरायला गेलतो आणि बऱ्याच गोष्टी शिकायला भेटल्या, बराच अनुभव गोळा करायला भेटला. पण जाण्याच्या अगोदर मनामध्ये एक गोष्ट होती की ती म्हणजे आपल्या आयुष्यामधली जी सध्याची स्थिरता आहे ती कमी नाही झाली पाहिजे. कारण ज्या लेवलला मी आयुष्य जगतोय, जे स्थिरता आपल्या आयुष्यामध्ये ती कंटिन्युअस असते. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपण एखादी गोष्ट एक्सायटेड करतो ना त्यावेळेस मग आपला ग्राफ एकदम वरी जातो. पण ज्यावेळेस ती गोष्ट आपल्या आयुष्यात नसते ना मग आपला ग्राफ आणखी खाली येतो. पण आपला जो ग्राफ असतो ना तो असं कंटिन्युअसली नाही राहत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपले ते सुखदुःख चालू असतं. पण ज्या दिवशी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये स्थिरता भेटते आणि त्या स्थिरतेचा आपण चोवीस तास आनंद घेत असतो ना, त्यावेळेस मग अशा ज्या गोष्टी असतात ज्या आपल्याला छोटा मोठा आनंद देतात त्या गोष्टींचा जास्त आपल्याला फरक नाही पडत. आणि त्यामुळेच मी ज्यावेळेस इथून बाहेर पडत होतो त्यावेळेस मी स्वतःला सांगितलेलं की आपली जी स्थिरता आहे ना आपल्या आयुष्यातली ती ब्रेक नाही झाली पाहिजे. पण शेवटी थोड्या बहुत प्रमाणामध्ये त्या गोष्टी होतात. कसं असतं, ज्यावेळेस आपण किल्ल्यावरती वगैरे जातो किंवा अशा ठिकाणी जातो जी ठिकाणं नवे आहेत त्यावेळेस मग आपण शांत होतो, त्या गोष्टीला ऑब्झर्व करायला लागतो, त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व व्हायला लागतो. आणि सोबत जर आपले मित्र असतील मग त्या मित्रांसोबत गप्पा, मज्जा, मस्ती, त्यामध्ये मग आपण स्वतःला विसरून जातो. त्यामुळे ती स्थिरता कंटिन्युअसली ठेवणं शक्य नसतं आणि त्यावेळेस त्या गोष्टी करणं देखील योग्य असतं. जर त्यावेळेस जर आपण शांत राहायला लागलो, स्वतःला खूप स्टेबल ठेवायला लागलो ना, मग ते बाकीच्यांना ते रुचत नसतं. पण शेवटी बॅक ऑफ the mind आपल्याला माहीत असतं की जे सगळं चालू आहे ते कशामुळे चालू आहे, का व्हायलंय वगैरे वगैरे. आणि त्या गोष्टीलाच एक्झॅक्टली ध्यान म्हणतात. आपल्या आयुष्यामध्ये आपण काही जरी करत असलो ना, ती गोष्ट आपण होशपूर्वक केली पाहिजे. मग आयुष्यामध्ये आपल्या कितीही मोठी अडचण आली, कितीही मोठा आनंद आला, कितीही मोठं सुख आलं, कितीही मोठं दुःख आलं ना, आपल्याला जास्त त्रास होत नाही, कारण आपण होशमध्ये असतो. इनफॅक्ट आपण सावध असल्यामुळं किंवा होशमध्ये असल्यामुळं कुठली चुकीची गोष्ट करण्याच्या अगोदरच आपल्याला माहीत असते की ही गोष्ट चुकीची होते, त्यामुळे आपण ती चूक परत नाहीत करत. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये असं होतं की आपण बेहोशीमध्ये किंवा एक्सायटेड ज्यावेळेस होतो ना त्यावेळेस आपण एखादा निर्णय घेऊन टाकतो आणि तो निर्णय परत आपल्याला खूप पछतावायला लागतो. आणि असं भरपूर लोकांच्या आयुष्यामध्ये होतं. लोक माझ्यासोबत डिस्कस करतात ना त्यावेळेस मला कळतं, ज्यावेळेस पण आपण एकदम आनंदामध्ये असतो, एकदम एक्सायटेड असतो ना, आपलं आपल्या भावनांवर आपल्या मनावर नियंत्रण असतं ना, मग त्यावेळेस आपण अशा काही गोष्टी करून बसतो ना की आपणच त्या जाळ्यामध्ये अडकून बसतो. आणि अशी भरपूर लोक आहेत, त्या गोष्टी घडून त्यांच्या आयुष्यामध्ये बरेच वर्ष झालेत, पण ते आणखी देखील त्या गोष्टीतून मूव्ह ऑन व्हायला तयार नाही आहेत. म्हणजे त्यावेळेस त्या गोष्टी करताना आपण आयुष्यामध्ये किती आनंदी असतो, त्यावेळेस आपल्याला वाटत नसते की आपल्या आयुष्यामध्ये एवढा त्रास देणार आहे ती गोष्ट. आपण सहज ती गोष्ट करून जातो, पण ज्यावेळेस ती गोष्ट होते ना मग त्या गोष्टीचे परिणाम पण तेवढ्या मोठ्या लेवलला असतात. पण डिपेंड करतं ते पर्सन टू पर्सन की आपण त्या गोष्टीला किती अटॅच आहोत. पण मला मूळ मुद्दा हा सांगायचा होता की ज्यावेळेस मी दोन तीन दिवस बाहेर पडलो, माझ्या स्टोरी स्टेटस वगैरे ठेवलो बाहेरचे, त्यावेळेस मला इतका प्रचंड प्रतिसाद आला ना माझ्या आजूबाजूच्या लोकांचा.
की माझ्या मनामध्ये इच्छा होती की असं आयुष्य जगलं तर काय अडचण आहे, किती लोकांचं प्रेम भेटतंय, किती लोकांना कुतूहल वाटतंय. पण हे सगळं प्रदर्शनाची दुनिया आहे. आपल्या आतमध्ये काय चालू आहे हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतं. आपण बाहेरून कसं दिसतोय, बाहेरून जगाला काय दाखवतोय, हे सगळ्या गोष्टी टेम्पररी आहेत. आपण आतून काय फील करतोय, आपलं आयुष्य कुठल्या स्टेटसला आहे, आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये स्थिरता आहे का, ॲक्च्युअलमध्ये आनंद आहे का, हे आपल्याला माहीत असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि जर तो आनंद नसेल किंवा मिळालेला आनंद जर टेम्पररी असेल तर तो आनंद काय जास्त वेळ टिकत नाही. इनफॅक्ट जोही व्यक्ती आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये खुश असतो ना, तो ह्या गोष्टींना जास्त सिरियस नाही घेत. आणि ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये आपण मिळवणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामधला प्रत्येक क्षण खास असतो, प्रत्येक क्षण. पण आपली जी भोगवृत्ती असते ना, ती फक्त काही क्षणांना खास बनवून टाकते. ज्यावेळेस आपल्याला आनंद येतो किंवा ज्यावेळेस आपल्याला खूप भारी वाटतं ना, आपल्याला वाटतं की त्यावेळेस किती भारी चालतं, असं तसं वगैरे वगैरे. पण आपण फक्त तेवढेच क्षण जगलेलो असतो. पण जर आपण ॲक्च्युअलमध्ये अध्यात्माच्या मार्गावरती गेलो, ॲक्च्युअलमध्ये जर आयुष्य समजायला लागलो, जर ॲक्च्युअलमध्ये आपण स्वतःवरती काम करायला लागलोत ना, तर मग प्रत्येक क्षण आपल्या आयुष्यातला खास होऊन जातो. म्हणजे संपूर्ण जे पण स्पिरिच्युअल लोक आहेत किंवा जे पण लोक अध्यात्माच्या खऱ्या मार्गावरती आहेत, जे पण लोकांना ज्ञान सांगण्याचा प्रयत्न करतायत ना, ते सगळे लोक हीच गोष्ट सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतायत की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून बसू नका. तिथून वरी उठलात ना तर तुमच्या आयुष्यामध्ये चिरकाळ आनंद भेटेल तुम्हाला. मी असं म्हणणार नाही की तुम्ही त्या गोष्टी करू नका, तुम्ही सगळ्या गोष्टी करा. तुम्ही किल्ल्यावर फिरायला जावा, बाहेर फिरायला जावा, तुम्ही आनंदानं राहा, सगळ्या गोष्टी करा, पण छोट्या गोष्टीमध्ये कधी अडकू नका. तुमची जी आयुष्यातली एक कॉन्स्टंट फेज असते ना, ती कधी सोडायची नाही, तिला धरून चालायचं. जर आपण त्या दोरीला धरून चाललो ना, तर मग आपण निसटत नाही, आपल्या आयुष्यामध्ये दुःख येत नाही किंवा आपण चुकीच्या मार्गाने चालत नाही. कुठलीही गोष्ट करत असताना आपल्याला माहीत असतं की आपल्या आयुष्यामध्ये कुठेतरी गडबड होते. कारण तो ग्राफ जर खालीवरी झाला, जर आपलं अटेन्शन तिथं असतं ना, की लगे आपल्या लक्षात येतं की यार काहीतरी गडबड होते. आणि ज्यावेळेस आपल्याला हे लक्षात येतं ना, की मग आपण इमिजिएट त्याच्यावरती काम करू शकतो आणि आपला जो ग्राफ आहे ना तो बरोबर करू शकतो. पण या सगळ्या गोष्टी लोकांना सांगायचं म्हटलं ना की त्यांना वाटतं हे काहीतरीच बोलत बसते, असं कुठं असते का, आम्हाला सगळ्यात जास्त आनंद मिळतो बाहेर फिरायला गेल्यानंतर, हे केल्यानंतर, ते केल्यानंतर वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. पण सगळ्यात जो खरा आनंद असतो ना, तो मिळत असतो काहीही न करण्यामध्ये. जर तुम्ही नीम करोली बाबा बघत असतील, प्रेमानंद महाराज बघितले असतील, किंवा संत साईबाबा बघितले असतील, संत स्वामी समर्थ बघितले असतील, किंवा जे पण कुठलेही मोठं उदाहरण घ्या, त्या लोकांना तुम्ही शांत बसलेलं बघितलं आयुष्यामध्ये. कारण आयुष्यामध्ये ते सगळं जग फिरून आलेत, बाहेर कुठंच काहीच नाही आहेत. आनंद तुमच्या आतमध्ये, तुम्ही स्थिर झाला, तुम्ही शांत झाला ना, की मग तुम्हाला जग दिसायला लागतं. अदरवाईज तुम्ही जगामध्ये किती जरी पळालात की मला इथं आनंद मिळेल, तिथं आनंद मिळेल वगैरे वगैरे वगैरे, तेवढ्यापुरतं तेवढं आपल्याला भारी वाटतं, पण बॅक टू नॉर्मल होतो. पण ज्या दिवशी आपल्याला ही गोष्ट कळते, ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टीचा बोध होतो, जी सध्या मी बोलतोय, त्यावेळेस मग आपलं आयुष्य एक वेगळ्याच लेवलला गेलेलं असतं. मग आपण सगळ्या गोष्टी करत असतो, पण आपण फ्री असतो. आणि ते आयुष्य ॲक्च्युअलमध्ये खूप महत्त्वाचं असतं आपल्या आयुष्यामध्ये. जो आपला स्थिरतेचा दोरा असतो ना, तो कधी निसटला नाही पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करायचे. मग तुम्हाला आयुष्यात कोणी हलवू नाही शकत. दुःख देणं तर गोष्ट वेगळीच. आणि जेवढे पण सुख असतात ना, मग कुठलीही असू द्या, ती सुख क्षणिक असतात. पण ज्यावेळेस आपण होशमध्ये असतो, ज्यावेळेस आपण त्या गोष्टीला ॲज it is बघत असतो, तो कुठलाही भावनिक आधार न घेता, त्यावेळेस मग ती गोष्ट आपल्याला ॲज it is clear दिसत असते. त्यामध्ये आपले जास्त इमोशन इन्व्हॉल्व नसतात, त्यामुळेच आपण त्या गोष्टीमध्ये जास्त अडकत नाहीत. त्यामुळे आपल्याला ते होश असणं आपल्या आयुष्यामध्ये खूप गरजेचं आहे. आणि आयुष्यामध्ये जर शिकायचंच असेल काय ना, तर फक्त एकच गोष्ट शिकायची, होश. जोपर्यंत आपण ती गोष्ट शिकत नाही ना, तोपर्यंत आपल्याला आयुष्यामध्ये काहीच मिळत नाही, काहीच मिळत नाही. मिळाल्यासारखं वाटतं सगळ्या गोष्टी, पण त्याचा आनंद आपल्या हातून निसटून जातो. पण ज्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये होश येतो ना, मग होश आपल्याला खूप वरी घेऊन जातो, खूप वरी घेऊन जातो. आणि तेच आपल्या आयुष्यामधलं खरं जगणं असतं. आजपर्यंत जे पण महान लोक होऊन गेले त्यांनी हीच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला की जागे व्हा, संपूर्ण गोष्टी बघा, क्षणिक आनंदामध्ये अडकू नका. खरा जो आनंद आहे ना, तो चिरकाळ आहे, त्यासाठी उपलब्ध व्हा. ज्या दिवशी उपलब्ध व्हाल ना, मग आयुष्यामध्ये एक वेगळाच आनंद असेल, वेगळीच ऊर्जा असेल. लोकांना कळणार नाही तुमच्या आयुष्यामध्ये एक्झॅक्टली चाललंय काय. तुम्ही काहीच करत नसला तरी पण तुम्ही खूप आनंदी असता. लोक तुम्हाला वेडे म्हणायला लागतात. आणि असं होतं बऱ्याचदा, कारण तुम्हाला जगाला सांगता येत नाही. ज्यानं बोध घेतलाय ना, तो शांत होतो, त्याला सांगता येत नाही. ते म्हणतो अजून तू लहान, तुला नाही कळणार गोष्टी. ज्या दिवशी तू त्या गोष्टीची चव घेशील त्यावेळेस मग तुला लक्षात येईल की ते असतं काय. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. आयुष्याला ॲक्च्युअलमध्ये समृद्ध बनवा. छोट्या मोठ्या गोष्टींच्या जास्त आरी पडू नका. त्या गोष्टी आपल्याला सुख देतात, पण आयुष्यभराचा आनंद नाही देत. जर आयुष्यभराचा आनंद पाहिजे असतील ना, तर मग ह्या गोष्टी फॉलो करणं खूप महत्त्वाचं आहे. नुसतं फॉलो करून पण नाही चालणार, आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्या दिवशी आपण ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करूत ना, त्यावेळेसच मग आपल्याला त्या गोष्टीचा आनंद मिळत असतो. एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.